Jai Shri Radhakrishna, welcome to Sangita's kitchen. तर आज आमच्याकडे आणलेले आहेत बोंबील. तर छान असे Bombil Fry करून घेणार आहे मी. तर त्यासाठी बोंबील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत, क्लीन करून घ्यायचे आहेत. 2-3 पाण्यामध्ये ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता 2-4 पाण्यामध्ये मी बोंबील स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि त्या कोळी मावशीने आम्हाला एक छोटासा मासा दिलेला आहे फ्रीमध्ये, तोही मी मस्त असा फ्राय करून घेणार आहे. आत्ता या बोंबीलमध्ये मी 1 चम्मच असा मीठ टाकून घेणार आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये एक लिंब, अर्धा लिंब पिळून टाकायचा आहे. आणि छान असं मिक्स करायचं आहे. पाहू शकता मिक्स करत असतानाच बोंबीलमधला खूप सारा पाणी निघालेला आहे. आता हा पाणी आपल्याला काढून टाकायचा आहे. बोंबील असे ड्राय झालेले आहेत. आता हे 5 मिनिटासाठी मी ठेवून देणार आहे. पाहू शकता 5 मिनिटं झालेली आहेत आणि पुन्हा बोंबीलमधला जो पाणी निघालेला आहे तोही मी आता काढून घेणार आहे. बोंबील जर तुम्हाला फ्राय करायचा असेल तर असा लिंबाचा तुम्ही वापर करू शकता. आता हा पाणी काढून झालेला आहे. आता पाहू शकता किती असे ड्राय असे बोंबील झालेले आहेत. आता हे आपल्याला फ्रायसाठी वापरायचे आहेत. तर आता याच्यामध्ये मी 1 चम्मच लाल मसाला टाकून घेते. इथे मी अर्धा चम्मच <clears throat> हळद टाकून घेते आणि अर्धा चम्मच मी गरम मसाला टाकून घेते. आता याच्यामध्ये मी मीठ टाकणार नाही, कारण मी स्टार्टिंगलाच मीठ इथे वापरलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता बोंबील खूप असे ड्राय झालेले आहेत, फ्रायसाठी एकदम असे मस्त झालेले आहेत. आता मोठ्या प्लेटमध्ये मी तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे 1 चम्मच आणि 1 चम्मच मी इथे रवा टाकून घेते आणि किंचितसं आपल्याला थोडंसं असं मीठ टाकायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि बोंबील आता पूर्णपणे असं छानपैकी याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला सगळे. असे सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत. रवा असा मिक्स लावून घ्यायचा आहे बोंबीलला आपल्याला फ्रायसाठी आपल्याला रेडी करून घ्यायचे आहेत बोंबील हे असे. बोंबील हे असे फ्राय बोंबील असे गरम गरम खूप छान लागतात खायला, एकदम असे क्रिस्पी लागतात खायला.
चला तर आपला इकडे पॅनही गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आपण आता. छानसं तेल असं गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये सगळे बोंबील जे आपल्याला टाकून घेऊया पॅनमध्ये. सगळे बोंबील पॅनमध्ये टाकून झालेले आहेत. आता हे आलटीपलटी करून असं छान असे क्रिस्पी करून घ्यायचे आहेत आपल्याला. मस्त असे छान कुरकुरीत क्रिस्पी होतात हे बोंबील खायला. पाणी सगळं निघून गेल्यामुळे ते असे छान असे कुरकुरीत होतात, एकदम कडक होतात, छान लागतात खायला. तर पाहू शकता आलटीपलटी करून झालेले आहेत आणि कलरही खूप छान असा आलेला आहे. पाहू शकता बोंबील तर आपल्या रेडी झालेले आहेत खाण्यासाठी. एकदम असे क्रिस्पी कुरकुरीत बोंबील रेडी झालेले आहेत खाण्यासाठी. आवाजही तुम्ही पाहू शकता. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच नक्कीच ट्राय करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.